आर बसविली असते की होय कटआउट पाडून ठेवायचं म्हणजे बॅटरी डिस्चार्ज होईत नाही आपली यशवंती तर नमस्कार रामराम मंडळी राम पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत तर काय आहे की दोन तीन कमेंट आम्हाला असे आले की महाराष्ट्रात काय चाललंय बघा तुमचं काय चाललंय किंवा समाजात काय आहे तर या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे त्या माहीत असून सुद्धा न माहीत असल्यासारखं करणं म्हणजे काय आहे तर, तर मी काय मुद्दाम करत नाही तर हे सगळं षडयंत्र आहे म्हणजे पूर परिस्थिती बद्दल बोलत नाही मी जे समाजात जे आरक्षणाविषयी काही चालू आहे समाजात म्हणा किंवा इतर ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात माफ करा पण मी माझ्या कलेला तुम्ही माझ्या कलेला तुम्ही दाद दिली आणि सांगायचं तर मी काय एवढं मोठं नाही की मी जातीविषयी बोलणं आपण काही तसलं मानत नाही पहिल्याच माझ्या व्हिडिओ ते का बोलले आप की आपल्याला त्याशी काही देणं घेणं नाही फक्त माझ्या कलेला आणि कलेला तुम्ही प्रतिसाद द्या तर राहिला विषय आता जी सध्याची पुरस्थिती म्हणजे मराठवाडा विदर्भ तर सांगू इच्छितो की मदत करायची खूप भावना आहे की बाबा वाटतं की तिथंपर्यंत आपली मदत पोचावी पण हे सुद्धा कसं आहे की आपल्याला असून म्हणा असं कॉन्टॅक्ट माहिती आहे अजून आणि ती मदत कडपर्यंत पोहोचलच कशावरून आजकाल बघते मी न्यूज थ्रू असू दे किंवा रील थ्रू अनेक जण माणसं अशी मदत करतायत आणि चांगली गोष्ट आहे की आम्हालाही वाटते की बाबा मदत पोहोचावी पण सध्या तरी कधीतरी नक्कीच भविष्यात तिकडं गाडी घेऊन गेलो ह्या आठ पंधरा दिवसात तर अवश्य मी मदत करणार माझ्या कॅपॅसिटीनुसार म्हणजे फुलना फुलाची पाकई मी का थोडी का होईना पण माझ्या परीने मी मदत करणार आणि राहिल्याविषयी समाजात काय चालू आहे तर खरं सांगायचं म्हणजे आता जास्त काही बोलत नाही पण जाऊ दे काय तो आपला कंटेंट नवं आणि माझ्या तुम्ही कलेला दाद दिल्या त्याबद्दल त्यामुळं मी जातीवाचे किंवा त्या एक स्वजेडा आणि कुठला विषय चालवायचे त्याच्याबद्दल मला काय बोलणं अवग वाटत नाही कारण की हे आता मागं सुद्धा लय मोठं राजकारण असतं माणसं उठवून बसवायची परत बसवायची त्यामुळं ठीक आहे वयाच्याच गोष्टी असत्या तर उशीर झाला असतं असं मला तरी वाटतंय आणि एवढं बरकटत जे राजकारण चालू आहे ते झालंच नसतं या विषयावर असो तर लय काल का ला आंबडला होत नाही सध्या आपण आलेलो आहे ते आपल्या यशवंती जवळ आणि आजचा रूट काय नाही तरी पण पुण्याला जाऊन म्हणतोय आता पुण्याचा रेग्युलर रूट काय दाव दाखवणं मला काय बरोबर वाटत नाही म्हणजे इथनं माग सगळं व्हिडिओ पुण्यावर झालेली आणि कालचं न्यूज बघितली काय तर खंबाटकी घाटात दरड कोसळ गेली ते हटवली सोडा आणि आता रूट चालू आहे आज आहे रविवार त्यामुळे म्हटलं जाता जाताच एक परवा दिसून आपलं ते एक उद्यापासून आपलं नवदुर्गा कंटिन्यू चालू आहे ते चार दिवस तिकडच गाडी असणार आहे आता आज दिवस काय बसायचं म्हणून म्हणत चला आपलं एक पुणेची ट्रिप तर चक्कर तर मारून यावं आणि आज बघा फुडली टायर पण बदलायची ती सध्या हे आपण गावात आणि टायर आपण घेणार आहे ती मध्ये तर बघू कुठली टायरं मिळती ती काय मिळती ती आणि कुठं बदलायची आता मला सगळेजण विचारत की दादा ही वर्दी कुठनं आणली तर यांना सांगू इच्छितो की आमचे वडील होते एस टीत म्हणजे दोन हजार अकरा बाराची गोष्ट आहे आणि तेच आम्ही कपडे जपून ठेवलेले ते आता कुठेतरी आम्हाला वापरत यायला लागले त्यामुळं एस टीची ही वर्दी नाही ऑलरेडी शिवून घेतलेली आहे आणि हे जे रेडियम दिसत आहे ते आपला एक खास मित्र आहे टेलर त्यानंच हे सगळं नियोजन लावून दिलेलं आहे त्यांना म्हणलं असं असं कर की वर्दीला रिफ्लेक्टर पाहिजेत त्यामुळे ते एस टीची वर्दी नवं त्यामुळं अनेक जण मला विचारतात की दादा एस टीची वरती आहे का ते ते तर तसं नाही ती एस टी महामंडळ एक लय मोठं प्रस्त आहे आणि त्यांची वर्दी घालून गाडी चालवायची म्हणजे अजून आम्ही त्यात रोजून आहे अजून नाही म्हणजे आता काय त्यात कसा विषय झालाय जागा सुटणार आहे त्या सुटणार आहे त्या सुटणार आहे ते हे आम्हाला पण माहिती आहे पण आता ऑक्टोबर ऑगस्ट मध्ये सुटणार होत्या अजून तर काय स्थगिती आले त्याला आता कधी सुटते ते बघूया अजून तर काही डेट फिक्स झालेली नाही परत त्यातना एक बातमी अशी कळाली की त्या जागा आहे त्या म्हणजे काय म्हणा त्याला काय म्हण टेम्पररी जागा आहे त्या म्हणजे काय तर बेसिक चांगला आहे खाजगी परमनंट जागा नाही त्या परमनंट जागा सुटलेल्या त्या सुटणार नाही त्या काय त्या माहित नाही पण बातमी तर ऐकले की ते टेम्पररी आहे का ते काहीतरी तीस हजार रुपये सुरुवातीला बेसिक आहे म्हणजे सगळा पगार तीस हजार आहे असं काहीतरी काय आपण तिकडे अजून बघितलेलं नाही त्या मला काही माहित नाही आता काल दोन तीन दिवस झालं पाऊसच चालू होता त्यामुळं बाहेरनच गाडी चकाचक केली ना आतनं पण पोचा मारला खट्ट्यामध्ये निरम्यानं आणि सगळं डॅशबोर्ड वगैरे हे आता कसं आहे तेवढंच आपलं अगरबतीच्या का नावानं होईना पण आपलं कुलस्वामीचा असू दे किंवा देवदेवतांचा असू दे तर नामस्मरण तोडका ओके विना होतय ज्या वेळेस बघा गाडी स्टॉप होईल त्यावेळेस मोठ्या गाड्या आपलं कटआउट पाडून ठेवायचं म्हणजे बॅटरी डिस्चार्ज होईत नाही तर आता जाऊया आता इथं मस्त मग हॅन्डल एक बसवून घेतो म्हणजे पुढला पण मी घेतो या आणि तुम्ही म्हणता की गोप्रो तर कुठल्या कंपनीचा घेऊ पण सांगा गोप्रो घ्यायचाच सा आहे आपल्याला डॅश कॅम आणि गोप्रो दोन वस्तू घ्यायच्या इथे गणेश टायर्स गणेश ट्रेडर्स अपोलो टायर्स आता सगळे जण म्हणत होते की जे म्हटलं मा ऑलरेडी जे के आहे तीन गाडी पण जरा आपटत्या जरा अपोलोची चव घेऊन बघूया आता बघू सुरुवातीला तर लावल्या गाडी घेतो आपली मस्त पैकी टायर बनून काय काय हे जोड घेतलाय बघा हे बसला आपला थोड्या आणखी म्हणून सांगतो सगळं झाल्यानंतर आता याला बॅलन्सिंग आणि विलाय आणि बॅलन्सिंग लागलीच करून घ्यायचंय लागलीच हवा पण चेक करूया लागलीच टिपणी म्हटलं खराब आहे काढून घ्यावी कामात काम केलेलं बरं असतंय टायर फिटिंग करून झाला आता बॅलन्सिंग चाललंय बघा आता जी टिपणी आहे ती काढली आता या दोन्हीतला कुठला तर चांगला बघून टाकतो हे दुसरा फिटिंग करायचं चाललंय काम कसं खट असलं म्हणजे आता पायथन चांगलं व्हायला लागले हो अजून एका महिन्यानं पुढ मागली दोन टाकायची आता दुसरा टायर निघाला मोठ्या गाड्यांना ब्रेक सिस्टम असते तस त्या गाडीला पण आहे बारक्या गाड्यांना जशी असते म्हणजे टाकायला लागते आर बसविली असते की भावांची मदत बघितली का टिपणी सुद्धा अडकून द्यायला लागलीच आवार आहे भावानं लागलीच म्हणलं मागलं पण हात मारून घेऊ तिथे भावाने कशालाच हात लावून दिला नाही काय म्हणला होय ना गाड्या बघा ते बघा सगळी सोय आहे इथं मेन हायवेला असून सुद्धा बघा दुकानाची दुकानातली पोर आहे ती शोरूम मधली हे अपोलो टायरचं मेन शोरूमच आहे तिथे असं केलं काय होतं माहिती आहे का एक तर टायरं कुठनं झिजत नाही ती आणि टायरांची लाईफ वाढती पण दुसरी गोष्ट म्हणजे गाडी व्हायबल जी होती त्याला मेन कारणीभूत ठरतं ती गाड्यांचं व्हील अलाइनमेंट त्यामुळे वेळच्या वेळी केलं की बरं असतंय आता टायरं पण बदलायची होती लागलीच म्हटलं आपलं आलोच तर आपलं व्हील अलाइनला व्हील अलाइनमेंटला पण गाडी लावून घेऊया सगळे ऑपरेटिंग करते आणि भाऊ आपल्या भागातलं जाई त्यामुळं काही विषय नाही एक आहे आयतवड्याचा आपला एक आहे कराडचा एक आहे शिरायाचा आणि एक आहे बोरगावचा अरे बाहेर कसा आहे व्यवसायात उतरलं पाहिजे हो त्याशिवाय करणार कसं ना आपण कधी पुढे जाय आज सेन्सरवर ऑपरेटिंग होते बघा आता गाडी हलवायला लागली माग पुढं म्हणजे इथं वावग काय नाही जो चारे पण चाकात चापून करायला लागले गाडी पुढे यायला लागली ह्याला प्रॉपर काम प्रॉपर बेस कसा आहे कामात क्वालिटी असली की पब्लिक येत जो प्रत्येक कामात बघा एकाहत्तर शाहीर असतो त्यातलाच आपला एक भाऊ म्हणजे नाव काय तुझं भावा शाहरुख मिस्त्री गाव कुठलं हे भाऊ भाऊ कराडचा आहे आणि कामात खरच क्वालिटी आहे स्टेअरिंग हलवाय चाललंय बघा आणि एरर कुठं दिसते बघा फॉल्ट कुठं ते लगेच लक्ष देत एडचा काय प्रॉब्लेम असेल काय असेल तर मी चेक करायला लागेल सोन्या सोन्या पकडते तर दुबईला जाऊन आलो सगळीकडे थडकून आलो आणि आता हे संध्याकाळ चालू केला <laughs> बाज झालं म्हटलं आपलं आपल्या भागात आपल्या माणसाच्यात निरावा दुबईला खर्च आला बघा असा काम मला सत्तर हजार रुपये होय मी सगळे शॉर्टकट उडकत गेलेलो आपला सोशल मीडियाचा काय उपयोग आहे का ना काय आल एड मध्ये प्रॉब्लेम आहे एक महत्वाचं सांगायचं झालं तर ज्यावेळेस तुम्ही कुठली पण सेकंड हँड गाडी खरेदी करतील किंवा करायचं असेल तर कायम लक्षात ठेवा तर गाडी अशी रॅम्पवर घालायची आणि न पूर्ण असे चेक करून घ्यायचे आता ज्यावेळेस आमचा व्यवहार झाला त्यावेळेस आम्ही चेक केलेलीच पण कधी तुम्ही भविष्यात गाडी घेशील तर हे नेमकं बघत जावा हे साडासाठीचं जा प्रमाण जास्त असते खाई

ओके झालं काही टाईट करून दादा काट पडले म्हणले थांबचा नंबर आता था कसा आहे दोन तीन नंबर आहे ते प्रायव्हेट आहे दिला नंबर तुझ काही विषय नाही प्रोफाईल पिक्चर दाखवा नंबर मात्र जोरात सेंड केलायचा थांबा जाऊया थोड्या वेळ सगळीच घेऊन जा झाले बघा फिक्स झालं ना ओके गाडी माग घ्यायची आहे होय होय कोयना हॉस्पिटलच्या खालीच बघा माळे रेस्टॉरंट हे आपलं कापूस खेडकर जात आहे की आणि सगळं स्वतः बघितलं आणि कि ओपन किचन आहे सगळं स्वतःच आहे बघा स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आणि हो ओपन किचन असल्यामुळं हो काय काय नाही नाद पाहिजे नाद पाहिजे आणि योगा योगा ना म्हणजे साहेब आलेलो ते आमच्या लग्नाला ते आम्हालाच माहित नाही हो च्या गे की तुम्हाला हा म्हणजे ही बेस आहे पेट नका सांगली रोडलाच बघा ही कोयना हॉस्पिटल आहे ते ही माई रेस्टॉरंट आय याच उभं

तर व्हील अलाइनमेंट झालं बॅलन्सिंग झालं आणि आपल्याला टायर पडली बघा बरोबर तेरा हजार पाचशेला म्हणजे साडेसहा हजार रुपये एक टायर पडला डिस्काउंट वगैरे देऊन मालकाने चांगली ऑफर दिली आणि एक वेळ अवश्य भेट द्या खरंच चांगला आहे म्हणजे हरच प्रकारचं टायर मिळते ती टू व्हीलरपासून ते मोठे कमर्शियल जेवढ्या पण गाड्या आहेत तेवढ्या सर्व प्रकारचं टायर देतं मिळते ती आणि डिस्काउंटमध्ये मिळते ती असं काय नाही जो कसं आहे की अमेरिकेनं काही टॅरिफ काहीतरी कमी आहे की नाही आपलं टॅरिफ दर वाढवल्यामुळं आता गाड्यांचं पण आणि टायरांचं पण बघा दर कमी यायला लागली आता पोझिशन कशी होत्या बघू आता यासुद्धा <laughs> या गाड्यांनी सुद्धा भरपूर डिस्काउंट चालू केला तर आता आज आहे रविवार आता, आता पेट ना नाक्यावरच आहे आम्ही आता बघतो काय होते पोझिशन असेल तर आपलं घरी नाव नेऊन लावणे काय आहे की नवरात्री असल्यामुळं म्हणजे आता सण चालू असल्यामुळं माणसं काय पब्लिक काय बाहेर पडत नाही तर आता बघतो आणि व्हिडिओ खूपच लांब झाला तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचाच मनपूर्वक आभारी आहे आता जमलं तर मग पुण्याचा व्हिडिओ बनवतो कारण की आता पोझिशन तर काय फोन लावलेला रस्ता तर काय चालूच आहे रस्त्याचं काम तर काय दाखवायसारखं काहीच नाही हो काय ते अशा भरपूर गोष्टी पण आता सध्या आपण रूटला जाणार आहे तर तो काय व्हिडिओ बनवत नाही एक शॉर्ट बनवून टाकतो तर इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचाच मनपूर्वक आभारी आहे तर कसा वाटला व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये धन्यवाद